नमस्कार मित्रांनो, आज आपण पुणे जिल्ह्यातील वडकी येथे आलो होतो आणि आज वडकी येथे हिंद केसरी मैदान पार पडणार आहे. ते म्हणजे दत्त जयंतीनिमित्त भव्य असं हिंद केसरी मैदान. तर आज आपल्यासोबत आपल्या सर्वांचे लाडके फौजी फूड कॉर्नरचे मालक फौजी आहेत. फौजी नमस्कार.
नमस्कार.
अ, कधी आलाय आपण?
रात्री आलोय.
रात्री. अ, कसं काय आज वातावरण, फाटी वगैरे बघ?
हो, वातावरण छान आहे.
हां
सकाळ सकाळ थोडं असं धुका राहतेच, पण वातावरण छान आहे.
हां, थंडी वगैरे? थंडी भरपूर आहे.
थंडी आहे थोडी, आमच्यापेक्षा तरी कमीच आहे.
हां, काय सांगाल? हम्म, हम्म. आज खऱ्या अर्थानं हिंद केसरी मैदान आहे, कसं वाटतं एकंदरीत काय?
छान आहे. मागच्या वर्षी पण आलेलो, मागच्या वर्षी पण चांगलं मैदान झालेलं.
हम्म.
ह्या वर्षी पण त्याच्यापेक्षा जास्त गाड्या आल्यात, त्याच्यापेक्षा जरा चांगलंच मैदान होईल मागच्या वर्षीपेक्षा.
हां हां बर. आज आपलं फौजी फूड कॉर्नरचं लोकेशन एक्झॅक्ट कुठं आहे मैदानावर जरा सांगा आपले गा- हां,
आपलं स्टेज स्टेज आहे ना, स्टेज आहे फाटीच्या उजव्या साईडला आणि फाटीच्या शेजारीच लोकेशन आहे आपलं दुकानाचं.
स्टेज स्टेजच्या बरोबर बाजूलाच आहे.
हो हो, डाव्या साईडला.
नक्कीच नक्कीच अं, ग्राहकांनी आस्वाद घ्यावा आज, अं, पुणेकरांनी खास करून आस्वाद घ्यावा फौजींचा. सातारा जिल्ह्याने भरपूर प्रेम.
पुणेकर भरपूर लोक बोलत होते तुम्ही आमच्या भागात येत नाही, आज आलोय आणि स्टेजच्या डाव्या बाजूला लागले.
हां बरोबर, नक्कीच. आणि आज अं, बकासूर असणार आहे ना आपला?
हो, आपला देव आज आहे की.
शंभर टक्के. चला, शुभेच्छा आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
मित्रांनो, या गाडीवर बकासूर त्रेसष्ट झिरो झिरो लिहिले. आपण बघूया कुठली गाडी ही. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, माझं नाव हेमंत मुंडे.
आज कोणाला आणले आपण?
आम्ही फायटरला घेऊन आलो आहे.
फायटरला घेऊन आलाय.
हां,
अं, कसं काय आज नियोजन आहे काय?
आज आहे आपला मुंबईचाच एक बैल आहे, त्यामध्ये नियोजन आहे.
हम्म. बर, फायटरला घेऊन आलाय, पण तुमच्या गाडीवर मी बघितलं अं, बकासूर त्रेसष्ट झिरो झिरो टी शर्टवर पण आहे.
बकासूर. हो, आमचे टेम्पोवाले जे आहेत ते फॅन आहेत बकासूरचे.
बर, हां हां हां, बर,
हां, आमचे सर्व पोरं बकासूरचे फॅन आहेत.
नक्कीच नक्कीच. अं, खूप साऱ्या शुभेच्छा असतील तुम्हाला.
धन्यवाद तुम्हाला.
धन्यवाद दादा. अं, दादा नमस्कार, काय नाव आपलं?
रविराज जाधव. गप्पे.
कुठून आलाय आपण?
फलटण.
बर, कुणाला आणलंय आज?
पेंट्याला.
बर, आ, किती वाजता निघाला होता काय?
निघालो दोन वाजता. गप गप. दोन वाजता निघ.
बघा मित्रांनो, जरा आज फॉर्मात दिसते जरा. नक्कीच. आज कुणा बरं पडणार आहे काय?
काय सांगत नाही.
किती गट आहे काय?
गट नव्यात पळत. गप.
बरं बरं, चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्ते. माझं नाव पैलवान रणजित तोरणे.
कुठून आलाय आपण?
मी मगर निमगाव अकलूज.
अकलूजवर, निमगाव. कुणाला आणलंय आज?
आज डॉन घेऊन आलोय.
डॉन.
हम्म.
अं, आज कसं काय मैदान आहे आजचं?
मैदान आज तगडा नियोजन आहे, तगडा नियोजन आहे.
तगडं नियोजन आहे आज. बर, आज किती गट असेल काय?
आज चाळीसमध्ये आहे.
चाळीसमध्ये. ड्रायव्हर कोण असणार आहे?
ड्रायव्हर आहे की आहे, रोहन दादा आहेत, रोहन ड्रायव्हर आहेत.
आहे ना. बरं चालेल, शुभेच्छा आजच्या मध्ये. बरं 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 चालेल, शुभेच्छा आजच्या मैदानासाठी. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. तुषार उपनवर.
बरं, कुठून आलाय?
नातेपुते.
नातेपुते. आज कोणा कोणाला घेऊन आलाय?
महेश माऊली आणि सर्जा.
माऊली आणि सर्जा.
हां.
जोडी पाळणार का आज?
नाही, पैरवे वगैरे.
बरं, किती गट आहे काय?
अं, सर्जाचा बावन आहे, मावल्याचा काय अजून माहीत नाही.
हम्म. आणि फाटी कशा आहेत आजच्या काय?
अं, चांगले आहेत फाटे.
आज हिंद केसरी मैदान आहे, कसं वाटतं एकंदरीत काय?
काय अपेक्षा आहेत.
बर चालेल. काय सांगाल नंदींची खासियत काय सांगाल?
नंदी काय दोन्ही पण स्पीडचं आहेत.
हम्म.
अं, म- माऊली माळशिरसमध्ये सलग दोन्ही मैदानात राहिलेला आहे हिंद केसरीला.
बर बर बर
आणि सर्जा पण अं, राहतोय.
बर. ड्रायव्हर कोण आहे आपलं?
आपला ड्रायव्हर माऊलीला बाहेर ड्रायव्हर लोणी असतो.
बरं बरं चालेल. शुभेच्छा आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
तर मित्रांनो, आज आपण वडकीच्या हिंद केसरी मैदानात आलो आहोत आणि मागील वर्षीची गत वर्षीची विजेती अं, जोडी होती ती म्हणजे रायफल आणि मथुर, आणि त्याचपैकी एक अं, नंदी या मैदानात दाखल झाला तो म्हणजे शिरसोडीकरांची रायफल. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, आज खऱ्या अर्थानं मागच्या वर्षीचं मैदान बघता हिंद केसरी रायफल झाला आणि आज अं, परत तेच मैदान आहे आणि या मैदानात आपण आज दाखल झाला.
हो,
काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल?
मैदान हे वडकीचं चांगलंच असतं. दत्त जयंतीनिमित्त मैदान असतं.
हम्म.
मैदान हिंद केसरीचा मान आहे मैदानाला.
हम्म.
मैदान चांगलं असतं. गेल्या वेळेस आम्ही एक नंबर केला होता, पण यावेळेस नवीन चेहरा घेऊन पळणार आहे.
हम्म.
<clears throat>
बर, म्हणजे गतविजयाची जोडी तर नसणार आता.
नसणार आहे, नवीन चेहरा घेऊन पळतोय
बर, काय सांगाल अं, म्हणजे आता मागच्या वर्षी तर हिंद केसरी रायफल ह्या मैदानात झालाय, पण आज काय वाटतंय एकंदरीत?
आज.
तीच फाटी असणार आहे आज?
हो, आज वाटतंय बैल असं वाटलं राहील गाडी आज पण काय अडचण नाही.
अं, आणि ड्रायव्हर कोण असणार आहे काय?
ड्रायव्हर आको ड्रायव्हर आपशिंगचा.
अकोट ड्रायव्हर.
हम्म.
रायफल आत्ता मध्ये जरा गॅप गॅपवर होता, काय नक्की म्हणजे प्रॉब्लेम वगैरे काय?
काय व जरा बैल लागलं होतं बैलाला, आजारी होता बैल, मग गॅप जातो.
बर, तरी पण जो अधूनमधून येतोय पण अं, चांगला स्पीड धरतोय, गुलाल राहतोय.
बैल बैलाच बैलाचा स्पीड कमी नाही, पण बैलाला कसं आता जरा बैल अंधारात आहे जरा, म्हणजे लागल्यामुळं बैल बरेच दिवस बस बसूनच ठेवला होता जाग्यावर आम्हीच.
हम्म. हम्म, हम्म.
आता बैल बाहेर काढला पुन्हा एकदा त्याच जोमानं त्याच जोरात.
बर, आता बैल ज्यावेळी अं, म्हणजे गोट्यावर होता त्यावेळी अं, असं नंदीचे कुठले फोन वगैरे असे पायऱ्यासाठी वगैरे काय
नाही नाही.
नाही? बरं चालेल, ठीक आहे. असं तरी पण अं, नक्कीच अं, खूप साऱ्या शुभेच्छा असतील, कारण रायफल कमबॅक जोरात करतो हे प- प्रत्येक वेळी आपण पाहायला बघायला मिळाले आपल्याला.
हो हो हो,
आणि आजच्या मैदानासाठी पण खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
धन्यवाद. मित्रांनो, बिनजोडचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक हा सुद्धा हिंद केसरी वडकी मैदानात दाखल झाला आहे, आपण बघू शकता. मित्रांनो, आपण बघू शकता अं, राहुलदादा पाटील यांचा सर्जा एक हजार एक सुद्धा या वडकीच्या हिंद केसरी मैदानात दाखल झाला, आपण बघू शकता. तर मित्रांनो, आपण बघू शकता सर्वांचा लाडका बिनजोडचा बेताज बादशाह मथुर सुद्धा या मैदानात दाखल झाला आहे. हिंद केसरी मथुर बघू शकता आपण मित्रांनो.